Swarajyher, खबर गावाची, बातमी आपल्या कामाची. ताज्या घडामोडींसाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
काय सांगाल, आत्ताचा जो रणपती शिवराय आपण बघितला आग्रा स्वारी, काय सांगताल, कसा होता, काय वाटतं तुम्हाला दोन वेळीत?
सगळ्यांनी बघितला पाहिजे असा चित्रपट आहे.
हम्म.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा स्वारीचा पट हा अतिशय व्यवस्थितरित्या उलगडून दाखवलेला आहे.
हम्म, हम्म.
प्रेरणादायी आणि अवश्य बघावा असा चित्रपट.
हा, निश्चितपणे. काय सांगाल भाऊ, कसा वाटला?
जय शिवराय, जय शंभूराजे.
हा.
सगळ्यांना एकच आवाहन करीन अकलूजकरांना की हा चित्रपट रणपती शिवराय आग्रा स्वारी हा नक्कीच थिएटरला येऊन बघा.
हा.
जर हा चित्रपट चालला तर नक्कीच पुढचे डायरेक्टर हे पिक्चर काढण्याचं धाडस करतील. आजची संख्या बघितली तर एक केवळ एक शंभर एक संख्या होती. तर माझं अकलूजकरांना एकच आव्हान आहे की जास्तीत जास्त संख्येने हा पिक्चर ट्रोल झाला पाहिजे, ट्रेंडिंग झालं पाहिजे याचं, आणि सर्व शिव शिव शिवाजी भक्तांनी हा चित्रपट अवश्य बघितला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. नक्की नक्कीच. काय सांगाल, आज पिक्चर बघितला रणपती शिवराय, काय प्रतिक्रिया काय असेल?
एक नंबर. जबर सर्वांनी पाहावा अशी सर्वांना विनंती आहे.
हा, कसा वाटला?
ऐतिहासिक आहे, खूप छान आहे, खूप छान भूमिका सर्वांनी साकारलेला आहे.
मराठी माणसांना बाहेर पडलं पाहिजे का नाही?
नक्कीच बाहेर पडलं पाहिजे, चित्रपट बघितला पाहिजे. आम्ही सगळे फॅमिली आलोय, मुलांसहित, लहान मुलांसहित.
निश्चितपणे. जय शिवराय.
जय शिवराय.
कसा वाटला?
अतिशय छान चित्रपट वाटला. सगळ्या सगळ्या अकलूज सगळ्या अकलूजकरांना आणि महाराष्ट्रातील तमाम व्यक्तींना <clears throat> विनंती करतो की त्यांनी हा चित्रपट जरूर पाहावा.
काय सांगाल मराठी माणसांना, काय सांगाल? निश्चितपणे.
तुम्ही पूर्ण फॅमिली घेऊन बघण्यासारखा पिक्चर आहे. ज्या शिवभक्ताचं छत्रपतींवर खरं प्रेम आहे त्याच्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच नक्कीच. जय शिवराय. वकील साहेब, काय सांगाल रणपती शिवराय, पहिली प्रतिक्रिया काय?
खरंच पिक्चर बघितल्यावर असं वाटतं की खरंच त्या इरामध्ये आपण सुद्धा जन्माला पाहिजे होतं.
निश्चितपणे. मराठी माणसांना काय सांगाल?
मराठी माणसांना सांगेन की प्रत्येकानं हे हा शिवाजी महाराजांचं चरित्र वाचावं आणि त्या पद्धतीनं आपलं वर्तन करावं.
हा. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, ज्या ज्या वेळेला आपल्या स्वराज्यावरचे छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरचे सरदारांवरचे पिक्चर येतील त्या त्या वेळेलाच आपण ते बघून त्याचा एक आपल्या आयुष्यामध्ये काय करता येईल, कसं वागता येईल त्या पद्धतीने केलं पाहिजे.
हा, नक्कीच नक्कीच. जय शिवराय.
जय.
मॅडम, काय सांगाल, आज रणपती शिवराय हा शिवराज अष्टकातलं सहावं पुष्प आपण बघितलं श्रीराम थिएटर अकलूजमध्ये, काय प्रतिक्रिया असेल पहिली तुमची?
अ, रणपती शिवराय बघताना खूपच छान वाटले.
हां
अ, काही प्रसंगावर असं अंगावर रोमांच उभे राहिले आणि प्रत्येक अ, घरात शिवबा जिजाऊन निर्मा जिजाऊन जसा शिवबा निर्माण केला तसा या काळात माता भगिनींनी अ, मोबाईलवर जास्त टाईम न व्यस्त घालवता असे अ, चित्रपट बघावेत, जेणेकरून आपल्या समाजात अ, अ, अजून शिवरायांबद्दल खूप आदर निर्माण होईल आणि घरोघरी शिवबा सारखे मुलं जन्माला यावी.
हां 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 नाही, निश्चितपणे. जय शिवराय. काय सांगाल, आज रणपती शिवराय बघितलात, काय वाटतं, काय प्रतिक्रिया असेल?
चित्रपट बघताना अक्षरशः अंगावर शहारे आले.
हम्म
एक लक्षात ठेवा, हिंदू समाजानं छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आणि संभाजी छत्रपती शंभू महाराजांनी जे हिंदू समाजासाठी बलिदान दिलेलं आहे ते प्रत्येकाने विसरता कामा नये. प्रत्येक हिंदू समाजाने हिंदू म्हणून जगणं महत्वाचं आहे. जातीपातीत न वाटता हिंदू म्हणून एकवट व्हा.
निश्चितपणे. जय शिवराय. पत्रकार साहेब, काय सांगाल, आज आपण रणपती शिवराय सहावं अ, पुष्प अष्टकातलं बघितलं, काय वाटतं, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. हा चित्रपट अतिशय अप्रतिम आहे.
हां.
अ, सुमारे साडेचारशे वर्षापूर्वी त्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला गनिमी कावा, केलेली युक्ती अफलातून आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि मला तर असं वाटतंय की अ, त्या काळी ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजे आग्रा आग्रामध्ये औरंगजेबाच्या कैदेत होते, त्यावेळेस जिजाऊ मासाहेबांची चाललेली घालमेल, अ, नंतर ते सुखरूप कसे येतील याचं अतिशय छान चित्रण केलं आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि सर्वांनी, सर्व शिवभक्तांनी आवर्जून हा चित्रपट पाहावा.
जय शिवराय.
तर इतिहास खूप सुंदर आहे.
हम्म.
इतिहासाकडे आपण सगळ्या हिंदू लोकांनी गेलं पाहिजे. आई खूप प्रेमळ असते. या चित्रपटातून आईलाही खूप त्रास झाला त्या इतिहासाच्या काळामध्ये.
हम्म हम्म. नक्कीच नक्कीच.
आपण आऊसाहेबांची भूमिका ही खूप कणखरपणे बघितलेली आहे, पण हा हा चित्रपट बघितल्याच्या नंतर आई किती मुलांसाठी, स्वराज्यासाठी, आपल्या नातवंडासाठी काय काय करते ना, ह्या चित्रपटातून खूप सुंदररित्या आम्हाला अनुभवायला मिळालं.
बरोबर. मृणाल कुलकर्णी यांनी मांडलेली आहे भूमिका ती. बरोबर. हम्म हम्म.
महाराजांना खूप त्रास झालेला आग्रा सुटकेच्या वेळेस, तो इतक्या सुंदररित्या आम्हाला दिग्दर्शकांनी दाखवला ना, ते खूप सुंदर होतं.
हम्म हम्म. हम्म हम्म.
सो मला असं वाटतं की अष्टकमधले इतर अजून सिनेमे जे राहिलेत ते आम्हाला बघायला फार आनंद होईल.
नाही, नक्कीच. मराठी माणूस आज अ, बघताय आपण एवढे भारी इतिहास, इतिहासावरती आधारावर, छत्रपती शिवाजी महाराजांवरती आधारित हे सिनेमे शिवराज अष्टकातले बनत आहेत. digpal lanzekar सारखे दिग्दर्शक या ठिकाणी आपल्याला इतिहास समजून दाखवताना प- म्हणजे रुपेरी पडद्यावर दाखवत आहेत. काय सांगाल मराठी माणसाला, कशा प्रकारे आपण बाहेर पडलं पाहिजे, काय केलं पाहिजे?
तर मी तुम्हाला म्हणणार नाही की हा महाराजांचा चित्रपट आहे आणि तुम्ही या, कारण ही सांगण्याची वेळ दुसऱ्या हिंदूला आलीच नाही पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि तुम्हाला इथे यायचं आहे ना, तर तुम्हाला मनापासून पाट पाय वाटलं पाहिजे की मी इथं यावं, हे बघावं. आणि मला असं वाटतं की आम्ही कुणी तुम्हाला प्रोत्साहन देण्यापेक्षा, इथं या पिक्चर बघा असं म्हणण्यापेक्षा, तुमच्या घरच्यांना घेऊन तुम्ही इथं या, तुमच्या मुलांना हा इतिहास दाखवा. इतिहास दाखवला तर मुलं आपल्या इतिहासाच्या दृष्टिकोनात तर विचार करतील आणि गनिमी कावा काय असतो हे शिकतील, असं मला वाटतं.
नक्कीच नक्कीच. जय शिवराय ताई.
जय श्री.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवाजी.
जय शिवाजी.
हर हर महादेव, हर हर.
यावेच लागते, रणपती शिवराय आग्रा स्वारी बघायला.